आज अ, सातारा पोलीस दलामार्फतीने आज अ, पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. साधारण एकोणीस ते सव्वीस तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये साताऱ्यात दोनशे पस्तीस जे पद आहे, त्याच्यामध्ये एकशे शहाण्णव शिपाईचे आणि एकोणचाळीस अ, चालकचे जे पद आहे, या पदांसाठी अ, साधारण तेरा हजार तीस मुलांनी त्यांची उमेदवारी भरलेली आहे. या मुलांना सुरुवातीला पहिल्या टप्प्यात शारीरिक चाचणी त्यांची करावी लागते. त्यासाठी आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज साधारण अ, एक हजार मुलांना या प्रक्रियेसाठी पहिल्या दिवशी आम्ही बोलवलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे असतात. अ, उदाहरणार्थ त्यांची उंची, छाती मोजमाप, त्यानंतर सोळाशे मीटर, शंभर मीटरची दौड आणि शॉर्टपुट इव्हेंट्स असे इव्हेंट्स घेतले जातात आणि याचे जे गुण असतात त्या गुणांचा समावेश अ, शेवटी होतो आणि पात्रतानुसार मग लेखी परीक्षेची संधी त्यांना दिली जाते. यावर्षी या परीक्षेमध्ये आपण अ, विशेष प्रयत्न केले आहे. अ, याच्यामध्ये अत्याधुनिक अ, तंत्रज्ञान जे आहे त्याचा वापर आपण केलेला आहे. बायोमेट्रिक आपण सगळे त्यांचे डिटेल घेतोय, अ, उंची, छाती सगळे आपण डिजिटल पद्धतीने करतोय. त्याचबरोबर सोळाशे मीटर, हंड्रेड मीटरची जी दौड आहे ते पूर्णपणे आपण आर एफ आय डी आणि त्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण करतो, जेणेकरून अ, प्रत्येक कॅन्डिडेटला त्यांचा जो गुण आहे तो अगदी अ, सहजपणे त्याला समजेल आणि प्रत्येक कॅन्डिडेटला हे सग सगळी जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पार पाडता येईल.
टोटल आजच्या ह्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांचा सहभाग आहे?
एकंदरीत फॉर्म आपल्याकडे तेरा हजार तीस मुलांनी भरलेले आहे. आज साधारण एक हजार मुलांना पहिल्या दिवशी आम्ही बोलवलेलं आहे. अ, पुढच्या दिवशीपासून आम्ही पंधराशे ते दोन हजार मुलं अ, प्रत्येक दिवशी आम्ही बोलवणार आहे.